नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आता आम्ही आदल्या दिवशीच गावावरून आलो आहे. रात्री जरा उशीरच झाला यायला होता. आणि ही दोघं जण आता कशी आहेत ती मी तुम्हाला दाखवते. ही बघा, स्विटी इकडे आहे, गोल्डू इथे इथे पडला. आता मी त्याला सांगतेय की इथे त्या एवढ्याशा जागेत झोपू नकोस म्हणून, तर अजिबातच ऐकत नाही. त्याला तिथेच झोपायचं असतं. अरे तुला काय कोणी उचलून घेऊन जाणार आहे का, तरी पण नाही, तर तिथेच झोपून आहे. तर स्विटी काय टेरेसवरती गेलेली नाहीये, ती घरातच होती. तर मी त्यावेळी काम करत होते ना, त्यावेळी तुम्हाला दाखवणार होते कशासाठी घरात थांबलेली ते. तर गोल्डन वरून टेरेसवरून आलाय आणि आता इथे दोघे जण फूड वगैरे खाल्लं नाही या दोघांनी पण, आणि आता ते झोपून आहेत. तर स्विटी घरातच थांबली होती. काय झालं की तिथे समोर नारळाचं जे झाड आहे ना, तर त्याच्यावरती एक पक्षी बसला होता. कोणता होता मला माहिती नाही, असा बगळ्यासारखा दिसत होता, पण कलर व्हाईट नव्हता त्याचा. तो काहीतरी पक्षी होता तिथे बसून. ही एक टक बघून होती त्याच्याकडे, तो पण अगदी किती वेळ तो बसून होता आणि ही पण त्याच्याकडेच बघत. मी तिला सांगत होते की जा वरती टेरेसवरती जाऊन ये, फेरी मारून ये, तर ती काय ऐकायला तयार नाही. ती तिथेच बसून त्यालाच बघत बसलेली किती वेळ. आणि नंतर मग काय हे आलेच, काही जास्त वेळ थांबलेच नव्हते, त्याच्यामुळे काय हे नाही. गोल्डन एक फेरी मारून आला आणि आता इथे झोपून आहेत दोघं. आता ज्यावेळी हे तयारी करतील ना ऑफिसला जायची, त्यावेळी मग तो तिथे जाऊन तिथे बसणार. म्हणजे त्याचं नेहमीच आहे ते, दररोज तिथे जाऊन बसतो तो. आणि नंतर मग ते गेले ऑफिसला काय मग इथे येऊन परत पडणार, तर त्यांचं आहे. तर गावावरून आली ना की त्यांचं तिकडे ना म्हणजे एकच टार्गेट असतं की तिकडे सगळीकडे फिरून घ्यायचं, कारण की इथे आल्यावरती तेवढं फिरायला नाही भेटत त्यांना, आम्ही देत नाही फारसं फिरायला. त्याच्यामुळे तिकडे ते पूर्ण फिरून घेतात. फिरून झालं की मग इकडे येऊन काय आरामच करायचा आहे आठवडाभर. त्यानंतर अशी आता ही झोपली आहे बघा. सकाळी आली होती, मासा मासा खायला म्हणजे तिला पाहिजे होता, तर मी बोलले की मासा बिसा काय नाही आहे, सुकी मच्छी होती, तर ती काय खाल्लं नाही, थोडीफार खाल्लं नसेल तर, नाही तर ती तशीच आहे, तशी टाकून वाटायला लागली. ह्या इथे पडून आहे.
डोळे कसे एवढं फाडून फाडून बघतोय?
काय नाही, तू बस तसाच. काय आणलं? गोल्डन साहेब बसले, दमले आज. होय ना, दमलं ना तू, दमलं ना तू, तू दमलं ना.
येतोयस?
जावा घेऊन, तो आता जाईल. हे गोल्डनची दररोजची जागा आहे. हे निघाल्यावर ऑफिसला जायला की हा साहेब इकडे बसून असतो. आहे ना बाबू? आता अजिबात हलणार नाही, इथूनच बाहेर करणार तो.
झोप झोप, दमलोयस तर.
बसून राहा. सुटी झोपला तिकडे.
चल, तो काय नाही.
नाही.
चल.
हे आता ऑफिसला गेलेत आणि गोल्डू आता इथे बसून आहे असा. तो इतका दमलाय, गावावरून आलाय ना, तो खूप दमलाय, त्याच्यामुळे हा इथे असा बसून असणार आहे. दररोजचा ह्याची ही जागा आहे, हा इथेच बसणार. ज्यावेळी ते ऑफिसला निघतात त्यावेळी हा इथे बसून असतो. कशी झोपली आहे बघा. आधी आली सकाळी, अंग स्वच्छ केलं सगळं, पुसून काढलं, नाही दिसत असेल तुम्हाला, परत पुसून काढलं सगळं. आणि आता मॅडम झोपली बघा. झोप झोप. इथं पुसायचं राहिलंय बघ गालाकडचं, ही बाजू राहिली आहे पुसायची, ही सगळी पुसून काढलं नाही. हिरोईन नसती आहे मग इथला नका बबडू. आणि हा छबडू बघा आमचा छबडू, छबडू झोपला, छबडू झोपला. धागा कुठून आणलास? धागा बघ कार्टून बरं बघतोय बघ, बघतोय बघा कशा गोल्डू गोल्डू आमच्या गोल्डू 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 डांबिश गोल्डू आहे तो. कसं आता ही जागेत कशाला झोपायला पाहिजे मला सांगा, पण इथेच झोपणार तो, अजिबात ऐकत नाही आमचं. आणि मग इथून कंटाळा आला तर मग त्या तिकडे हॉलमध्ये दरवाजाच्या तिथे झोपेल, नाही तर इथेच असतो तो. एवढ्याशा जागेत काय त्याला आवडतं काय माहिती. आणि ही बघा आता ही उठली तर हिचं परत सुरू झालंय. झोप तू झोप, आराम कर आणि मग काय ते साफसूफ साफसूफ करत बस तुझं. झालंय, ती ऐकणार नाही आता, ती आता परत साफ करत बसेल. भाऊ पाय दाखव ना तुझे, असे पंजे दाखव ना. काल मस्त साफ केलं, आता जरा परत मातीत गेले. मला चाटते बघा. ए चाटायचं असतंय, चावायचं असतं ग चिमणी. ताई झोपली आहेत ना स्वीटी, तरी मध्ये मध्ये उठून खाईल काहीतरी, म्हणजे ती काय फूडच खाते, बाकी काय खातच नाही, पण ती फूड तरी खाईल. पण गोल्डन इतक्यात उठणार नाही तो, त्याला वाटेल ज्यावेळी की हो बाबा मला तर भूक लागली त्यावेळी खाईल. गेल्या वेळी तर मला वाटतं 4 वाजता जेवला होता गेल्या वेळी आलेला ते गावावरून. आज आता किती वाजता बघूया, ती 4 वाजता नाही तर 5 वाजता पण जेवेल तो, त्याचं काही खरं नसतं. आज त्याला आंघोळ पण घालायची आहे, काल काही घातली नव्हती, गावी होतो पण, कारण की आम्हीच कामात होतो त्यामुळे त्याला काही आंघोळ वगैरे नाही घातली. तर आता त्याला घालायची, आता बघू त्याचा आधी झोप वगैरे पूर्ण होऊ देत, त्यानंतर मग त्याला आंघोळ वगैरे घालावे लागणार आहे. तो झोपेत आहे त्याच्यामुळे तो म्हणतो की तू काय काय बडबडत बस करत, पण मी काय उठणार नाही असं त्याचं आहे.